नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे. पण नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता हा यासोबत किंवा दोन्ही एकत्र येणार आहेत का नाही याबाबतची माहिती आज आपण घेणार आहोत. पीएम किसान योजनेचा मागील हप्ता हा 24 फेब्रुवारी रोजी मिळाला होता. त्यानंतर राज्य शासनाकडून 4 ते 5 दिवसानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करून पात्र शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपयाची रक्कम जमा केली होती. आता येणारा हप्ता हा पीएम किसानचा देण्यासाठी केंद्र शासनाकडून तयारी चालू झाली आहे. लाभार्थ्याची छाननी चालूच असून ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नाही अथवा ज्या शेतकऱ्यांनी फार्मर IDसाठी नोंदणी केली नाही अशा शेतकऱ्यांना या 2000 रुपयाला मुकावे लागणार आहे. कारण कोणत्याही शासकीय लाभासाठी आता शेतकऱ्यांना फार्मर IDची प्रमुख अट घातलेली आहे. त्यानंतरच 2000 रुपये जमा केले जातील. आता नमो शेतकरी योजनेचे पैसे कसे येतील ते पाहूया. या योजनेचे पैसे देण्यासाठी आता पीएम किसान या योजनेतील लाभार्थीच पात्र आहेत. म्हणजे जर पीएम किसानचे पैसे त्या शेतकऱ्याला मिळाले तरच नमो शेतकरीचे पैसे मिळणार आहेत. मग दोन्ही हप्ते म्हणजे 4000 रुपये एकत्र येणार का, या प्रश्नाचे उत्तर नाही असे आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले आहे अशा शेतकऱ्यांना पीएम किसानचे 2000 मिळणार आहेत. त्यानंतर राज्य शासन या पात्र लाभार्थ्याची यादी केंद्र सरकारकडून मागवून घेणार आहे. त्या पात्र यादीला किती निधी लागतो तो निधी मंजूर करून त्यानंतरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा त्या पात्र लाभार्थ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. याचा अर्थ असा की जर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता मिळाला तरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे, अन्यथा दोन्हीही हप्ते मिळणार नाहीत. मग हे दोन्ही हप्ते म्हणजे 4000 रुपये तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला फार्मर ID काढणे आवश्यक आहे. ही सध्याची सर्वात मोठी अट आहे. एकंदरीत काय तर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते हे एकत्र येणार नाहीत. आधी पीएम किसानचा 2000 रुपये हप्ता मिळेल आणि त्यानंतर 8 दिवसात नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता हा वार्षिक 30,000 रुपये करावा अशी सूचना उपराष्ट्रपती यांनी केली आहे. त्याला सरकार काय प्रतिसाद देते हे लवकरच समजेल. जर वार्षिक 30,000 रुपये प्रति शेतकरी पीएम किसानचा हप्ता केला तर मात्र या शेतकऱ्यांना चांगले दिवस येणार आहेत. पण या हप्त्याचे वितरण कसे होईल, 4 महिन्याला होईल की प्रत्येक महिन्याला की वर्षातून एकदाच, हे जर शासनाने द्यायचे ठरवले तर ते समोर येईलच. पण सध्याचे हे दोन्ही हप्ते हे एकत्र येणार नाहीत हे स्पष्ट आहे. धन्यवाद.